हा, हे बघा अमृता, मटकीची भाजी करताना पहिल्यांदा मटकी पाण्यात टाकायची. पाण्यात भिजवून पाणी काढून कढईत अशी भाजून घ्यायची. नंतर कांदा भाजायचा. कांदा भाजल्यावर कांदा काढून घ्यायचा आणि नंतर फोडणी द्यायची आणि मग फ्राय करा, हलवून घ्या. झाली मटकीची भाजी. उसळ, मटकीची उसळ.
बोल की तू.
काकडी द्या बघ. काकडी. मामी.
काय द्यायचं?
काकडी.
तिथं आहे की, धुवून घ्या, मामींकडनं चिरून घ्या थोडी छोटी छोटी पीस करून.
काकडी नाही, पापडी.
पापडी.
पापडी अजून झाली. अशी अशी दिसली पाहिजे मटकी, म्हणजे फडफडीत हे शिजलेली बी असती, कच्ची पण नसती आणि खायला चांगली लागते, तोटर बसत नाही.
मटकीची भाजी तयार.
मटकीची भाजी तयार.
ही कशाची भाजी करते?
ही बटाट्याची भाजी, उकडलेला बटाटा. पहिल्यांदा मोहरीची फोडणी द्यायची. मोहरीची फोडणी झाल्यावर जिरं, जिरं झाल्यावर हिंग, हिंग झाल्यावर कढीपत्ता, कढीपत्ता झाल्यावर पेस्ट, टोमॅटो पेस्ट चांगली हे करून घ्यायची भाजी चटपटा. नंतर कांदा, कांदा टाकल्यावर मसाला सगळा, म्हणजे त्याच्यात लसूण, आलं सगळे पेस्ट, चटणी, तिखटाच लाल तिखट लहान चुलीवर करतो. म्हणजे मोठ्या कार्यक्रमाची भाजी पण घरात करतोय आपण, त्यासाठी आपल्या छोट्या कढईमध्ये सगळी फोडणी तयार करून घ्यायची आणि मग मोठ्या पातेल्यात मिसळायचं. मसाला ही मसाला पूर्ण ही करायचा. लसणाचा वास गेला पाहिजे ह्याचा. लसणाचा वास गेला की भाजीला मग चांगली भाजी लागते, टेस्ट चांगली येते. आणि भाजीला म्हणतात ह्याची चव त्याची चव, टीव्हीत कशी दाखवते ती, हे न केले ते न केले, मग ह्यालाच चव म्हणते. जे आपण हे मसाला ज्या पद्धतीनं आपण कमी जाळावर शांत सगळं म्हणजे हलवतो त्याला चव. आपल्याला वाटतं टीव्हीत ते न केली कशी काय, हे असं. ही जेवढं तुम्ही चांगलं भाजचाल, चांगलं करताल तेवढं चव लागते. थोडा आपला असा म्हणून शिल्लक ठेवायचा. भाजी समजा भाजी कमी पडली तर लगेच करता येते आणि जास्त शिल्लक करायची नाही, शिल्लक झाली तर टाकून द्यावं लागते. हां, देतो आपण कोणाला खायला, असलं कोण तर देतो, नसलं तर काय म्हणतात आपलं साधं विचार, साधी साधी पद्धत, आजीबाईची भाजी म्हणते तसं घ्यायचा असा. आता गेला लसणाचा वास गेला, झाला
म्हणजे आता मसाला तयार झाला.
मसाला तयार झाला. आता ह्याच्यात पाणी ओतलं तरी चालतंय, बटाटे कालवली तरी चालते, बटाट्याची भाजी. आता थोडंसं पाणी ओतायचं.
तू ये मग इथं तुला सांगते.
आवाज असा आला की करता
ही होतं माझी मैत्रीण घेऊन गेलता.
ही पातेला आणा.
शांत बस 2 मिनिटं.
आपण ही 50 माणसासाठी भाजी केली, पण घरात तयार, आचार्यासारखी बाहेर केली नाही. त्यासाठी असा उपाय करायचा. टाका अमृता बटाटा टाका. हे डोहाळ जेवणाचा कार्यक्रम आहे.
ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट राहिले बघा, टाकायचं अजून.
ड्रॉवर मध्ये ठेवलं ते यूज झालं.
मोठा गॅस नसतो, 5-25 माणसं येते ती, त्यावेळेस करा गॅस मोठा नाही म्हणून चला आचार्याकडनं आणू किंवा आयतं आणू, असा असा उपाय करायचा, अशा आयडिया करायची.
किती बटाटे.
मग 50 माणसाची भाजी करायचा मोठा गॅस लागत नाही असा. आणि पाणी उकळून घ्यायचं अगोदर. उकळलेलं पाणी आता फक्त शिजायलाच आहे.
हे घालू.
थोडंसं जास्त शिजलं की उकळी येते ना. फोडणीत टाकली कुठून त्याच्यात 10 किलो बटाटे,
सगळे मिळून 10 किलो बटाटे.
50 माणसाच्या भाजीला 10 किलो बटाटे.
अच्छा.
10 किलो बटाटे कशी घेतले, म्हणजे कसा विचार केला, एका माणसाला एक बटाटा, एका माणसाला एक बटाटा, 1 किलोला 6 बटाटे, असा विचार करून 50 बटाटे. मग तुम्ही त्याच्यावरनं किती लागते, किती माणसं, एका माणसाला 6 बटाट्यातनं 1 किलोतलं घ्यायचं एक बटाटा, एका माणसाला एक बटाटा.
हम्म.
आपल्या आपल्या ह्याच्यानुसार घट्ट पातळ करायची, आपल्याला कसे पाहिजे एवढ्यासाठी म्हणजे 1.5 किलो शेंगदाण्याचं कूट टाकायचं. बंद. अमृता पाणी.
नाही असं.